श्री रामनवमी उत्सवानिमित्त श्री भद्राद्री कोदंडराम संस्थेच्या वतीनं सोलापूर ते भद्राचलमपर्यंत सायकल यात्रा काढण्यात येणार आहे. श्री भद्राद्री कोदंडराम संस्थेच्या वतीने श्री रामनवमी उत्सवानिमित्ताने सोलापूर ते भद्राचलम सायकल यात्रा काढण्यात येणार आहे. रवी बोल्ली आणि अरुण गाजुल यांनी ही माहिती दिली.
सोलापूर ते श्री भद्राचलम येथे श्री भ सोलापूर सोलापूर ते श्री क्षेत्र भद्राचलम सो सायकल यात्रा काढतो. यंदा हे पाचवा वर्ष आहे. बजरंग दल विश्व हिंदू परिषद यांच्या अंतर्गतमध्ये श्री भद्राद्री कोदंडराम संस्था या संचलित आम्ही हे स ही यात्रा काढतो. ही यात्रा सहाशे सत्तर किलोमीटरची आहे. दररोज साठ ते सत्तर किलोमीटर सायकल सायकल चालवून दहाव्या दिवशी आम्ही भद्राचलमला पोचतो.
श्री रामनवमी उत्सवानिमित्ताने श्री भद्राद्री कोदंडराम संस्थेच्या वतीने दिनांक अकरा मार्च रोजी सोलापूर येथून भद्राचलम पर्यंत सायकल यात्रा काढण्यात येणार असून ही यात्रा दिनांक बावीस मार्च रोजी श्री क्षेत्र भद्राचलम येथे पोहोचणार असून भक्तांनी या सायकल यात्रेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन रवी बोल्ली आणि अरुण गाजुल यांनी केलं आहे.